राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पिंपळगाव बसवंत, मुंबई, सोलापूर तसेच बेंगलोर व दिल्ली आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 5 जून 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करत पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 22,000 क्विंटलची आवक झालेली आहे. 650 रुपयापासून 2512 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज कांदे विकत आहेत. तर सरासरी कांदे 1550 रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे विकत आहेत. पिंपळगाव बसवंत येथे कालच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव अगदी थोडेसे आज सुधारलेले आहेत. तर मुंबई येथे 14,198 गोण्यांची आवक आज आलेली होती. गरवी कांदा एक्स्ट्रा सुपर मोठा कांदा 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट विकले. मोठा गरवी कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम सुपर कांदा 1200 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल कांदे 1000 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नाशिक कांदा मोठा गोळा सुपर 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर मोठे कांदे 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे 1000 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डे गोल्डा 500 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर सोलापूर येथे आज 110पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आली होती. सुपर क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट 1900 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 1000 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 600 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळे कांदे 300 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदे 500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहेत. तर सोलापूर येथे भाव आज कालच्या तुलनेमध्ये थोडेसे सुधारलेले आहेत. तर बेंगलोर येथे 39,105 गोण्यांची आवक आली होती. ॲव्हरेज क्वालिटीचे बिग साईज कांदे 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. 10% बेस्ट क्वालिटी कांदे 1100 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. अनक्वालिटी कांदे 400 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बीड एरियातील कांदे 1200 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नगर एरियातील कांदे ॲव्हरेज क्वालिटीचे 700 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. विजापूरचे कांदे 600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. तर बेंगलोर येथे कांद्याच्या भावामध्ये थोडी सुधारणा आज झालेली आहे. तर दिल्लीतील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी टोटल 97 गाड्या होत्या. एक्स्ट्रा सुपर मोठा कांदा महाराष्ट्रातील 1500 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मध्य प्रदेशचा कांदा 1100 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. राजस्थानचा कांदा 900 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जादा हलकी डागी माल 600 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत आज दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.